पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील वडगावकडे मतदारसंघातील शेवटचं गाव शेजारी सोयगाव तालुका रस्त्याच्या या बाजूला पाचोरा तर त्या बाजूला सोयगाव तालुका. गावाची भौगोलिक परिस्थिती सपाटीसह डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या एका छोट्याशा गावाचा विकास झालेला कायापालट इतर गावांतील लोकप्रतिनिधींनी घ्यावा. फक्त पैसा खाण्यासाठी राजकारणाचा उपयोग होत असेल तर कोट्यावधींचा वाया गेलेला निधीसुद्धा गावाचा कोणत्या पद्धतीने विकास झाला हे वास्तव दाखवतंय. संपूर्ण गाव काँक्रिटीकरण, भुयारी बंदिस्त गटारी, सभागृह, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर मंदिर, स्मशानभूमीचा विकासाबरोबरच पाणी शुद्धीकरणाचे स्वतंत्र युनिट, चोवीस तास शुद्ध पाणी, मराठी शाळा, स्वच्छता, परसबाग, ग्रामपंचायत, तलाठी कार्यालयामध्ये अतिशय अप्रतिम अत्याधुनिक बनवले आहे. मधुभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना असंख्य पदाधिकारी यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या गावामध्ये लाल दिव्याची गाडी आल्याशिवाय राहत नाही. भाऊ भावी जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावे ही सर्वांचीच अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली आहे. याचा अर्थ भाऊंचा गावासह जिल्हा परिषद गटामध्ये शिंदड प्राथमिक आरोग्य केंद्र येथील निवासस्थानासह गटाच्या सर्वांगीण विकासामुळे जनता मधुभाऊंच्या मागे निश्चित उभी राहील असं मत येथील लोकांनी व्यक्त केलंय. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.